नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचं परत एकदा मनापासून मी स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, सकाळचं रुटीन माझं झालेलं आहे आणि मी घरी जाऊन स्वयंपाक वगैरे करून जेवून परत शेतावरती आलो आहे. तर शेतावरती आल्यानंतर आमचं काय रुटीन असतं आहे, तर आमचं अकरा वाजल्यापासून ते संध्याकाळच्या सहा साडेसहा वाजेपर्यंत काय रुटीन असते ते तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, आपल्याला मला इथं काहीतरी दिसलं, तर इथं होती बेंडकुळी. तर मी लयच घाबरली, यशराजला बोलवलं, तर यशराज म्हणला बेंडकुळे आहे. तर चला मी गवत कापायला लागल्या आणि कारभारी उसातला जो मेन कोंब असतोय, जे जेटा कोंब बोलतात, ते काढायला लागल्या त्या, कारण की ते काढल्याशिवाय उसाला फुटवा व्यवस्थित होत नाही, म्हणून जेटा कोंब काढायला लागले त्या. आणि माझं चाललं आहे बघा गवत काढायचं जनावरांना. तर जनावरांना चारा न्यायलाच आमासनी दुपारच्या दोन वाजते त्या. तर दोन वाजता आम्ही चारा घेऊन घरी गेल्यानंतर मग तिथनं मोरचं रुटीन तुम्हाला दाखवते. तर हा निसर्ग किती छान वाटतोय. आमच्या ऊसाच्या शेजारी भात केलेला आहे, तर भात पण त्या माणसाचं भरपूर छान असा आलं आहे. आणि औंधा भात आमच्याकडं चांगले आहेत, पाऊस काळ चांगला असल्यामुळं. आणि हा बघा मला ससा सापडला आहे. तर सश्याचं पिल्लू आहे आणि ते पिल्लू घाबरतंय भरपूर, बघू शकता. तर सश्याचं पिल्लू गवत कापताना घावलं या. तर यशराजला बोललं सोडून दे, तर यशराजनं बघा सोडून दिलं आहे ऊसामध्ये. तर किती छान होतं. तर आपण त्याला घेऊन जायचं आणि त्याची आई त्याला शोधत बसायची, त्यापेक्षा यशला म्हणलं सोडून दे त्याला, त्याला जाऊ दे. मग ते बघा हे जायला लागले, यशराज लागला व्हिडिओ करायला. तर चला मित्रांनो, कारभारे म्हणते ते जाऊया आता, बाद झाली वैरण. तर ह्याच्या आधी दोन वजी नेऊन टाकले त्या, आणि हे आता जेटा कोंबाचं एक वजं काढलं आहे आणि गवताचं एक वजं आहे. तर असं करून दोन वजी आत्ता आणखी घेऊन जायचं आहे. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, आपण म्हणतो दूध उत्पादक शेतकरी, दूध उत्पादक शेतकरी, तर शेतकऱ्याला भरपूर कष्ट घ्यावं लागतं मित्रांनो, मैत्रिणींनो. आणि नावानाव दुधाचं दर घसरत चालले त्या. तर चला बघूया आता काय होईल ते होईल, पर्याय नाही, कारण की शेतकऱ्याला दुसरा पर्यायच नाही. शेती आणि जनावरं ह्याच्याशिवाय पर्यायच नाही, दुसरं काय करूच शकत नाही शेतकरी. आणि शेतकऱ्याचं पिकाला काय व्यवस्थित भाव भेटत नाही, दुधाला भाव भेटत नाही, तरीसुद्धा शेतकरी शेती करायची किंवा जनावरं सांभाळायची सोडत नाही. तर तसंच आमचं पण आहे, आम्ही पण शेतकरीच आहोत. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कसे नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन कोण माझ्या चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला शेडवरती गेल्या तुम्हाला व्हिडिओ दाखवते की शेडवरती आमचं काय काम आहे आणि काय इथून मोरचं रुटीन काय आहे. तर आपली गाई पण व्यायलेली आहे, तर नवीन पाहुणा पण आलेला आहे आपल्या घरी. पाहुणा म्हणण्यापेक्षा आपलं सदस्यच आपल्या घरचे आलेले आहेत. तर आपल्या गाईला पाळी न होता ही झालं आहे, खोंड म्हणतात, कोण काय काय म्हणतात मला पण नाही माहिती, आमच्याकडं खोंड म्हणतात. तर ते झालेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवते. तर मित्रांनो मैत्रिणींनो, हा आहे माझ्या नंदेचा मुलगा विराज. तर त्याच्या तोंडाला काय चावलंय, म्हणजेच की मधमाशी चावल्या का काय चावलंय कुणास ठाऊक, एकाएकीच होट सुजलाय त्याचा. शेतामध्ये आल्यानंतर पेरू काढायला गेला आणि पेरू काढतानाच काहीतरी चावलंय त्याच्या होटाला. तर मी बघा त्याला म्हणायला लागल्या, मधमाशीचा मुका घ्यायला गेला आणि मधमाशीनेच त्याचा मुका घेतला, असं झालंय. तर चला, तर आम्ही आलो आहोत शेडवरती. तर शेडावरती बघा जनावरं चारा टाकलेला आहे जनावरांना. आणि हे छोटं दिसतंय हे खोंड आहे आत्ता झालेलं गाईला. आणि पहिल्या तीन पाड्या आहेत आपल्या आणि ते एक खोंड, असं चार आहेत त्या जाळीमध्ये. आणि ही गाई व्यायली आत्ता, तर तिचं दूध काढायचं चाललंय. ती बादली ठेवून काही काढून देत नाही, पहिल्याच्यानंच व्यायल्या. आपली घरची पाडी आहे ती. तर आता संध्याकाळची लाईट होती त्यामुळं जनावरं धुयाचं झालेलं नाही. आता उद्यापासून सकाळची लाईट आहे, मग आता दिवसाची मग जनावरं धुवून घ्यायची, कारण की संध्याकाळची लाईट असल्यानं आपण संध्याकाळचं जनावरं धुत नाही. आपल्याला मोटरशिवाय पाणी नाही शेडवरती, तर मोटर चालू करावी लागते आणि लाईट असल्याशिवाय पर्याय नाही. तर तोवर यशराजनं बघा ही जी कोंबडी वगैरे डाळली तर म्हणजे आतमध्ये घातल्या त्या. तर पिल्ल्याच्या पण कोंबड्या आहेत आणि ही कोंबडी पूर्ण वरती जाऊन बसतात. तर आणखी एक पिल्ल्याची कोंबडी बघा ही इकडं बसल्या खाट्याच्या मागं. आणि अजून एक आहे, तर तिला आत्ताच उतरल्या अंड्यावरून. तर तिनं बावीस पिल्ले काढले, तर तिनं स्वतः पायानं मारून टाकलेत बघा दोन तीन पिल्ले, त्यामुळं व्यवस्थित ठेवावी लागते ती, अशी तिला डाळावी लागते, कारण की दुसरी कोंबडी मोठी आहे तर ती पिल्लांना टोचते ती, आणि टोचली की मग त्यामुळं पिल्लू मरतं या. त्यासाठी तर आम्ही वैरण आणून बाहेरच टाकलेली, कारभार लागला तर वैरण आत घ्यायला. माझं चाललंय साफसफाई करायची, कारण की आता जायचं म्हणल्यावर सकाळनं लय लोड पडतं काम, त्यामुळे आता थोडीफार साफसफाई केली तर सकाळचं जास्त घाण होत नाही. आणि उद्याला तरी आपल्याला जनावरं धुवायची आहे ती, तर उद्या भरपूर काम असते सकाळ सकाळी शेडवरती. तर चला झाले आता आपली साफसफाई. आणि यशराजचं चाललंय पाड्यांना दूध पाजायचं. आणि शेडमरती बघा किती राडा झाला आहे. आता पाऊस डबल चालू झाला आहे, दोन दिवस झाला आमच्याकडे पाऊस चालू आहे. तुमच्याकडे कसा पाऊस आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा यशराज लागला आहे पाड्यांना दूध पाजायला, तर अंडी फोडून घालायला लागला आहे. तुम्हाला मी पहिलं पण दाखवले, कारण की आमच्या पाड्यांना सकाळची एक एक अंडा असते दुधातून, संध्याकाळचं एक एक, असं तीन चार पाड्यांना सर्वांनाच असतं या. तर सकाळची तीन अंडी, संध्याकाळची तीन अंडी. आपली घरच्या कोंबड्या असल्यामुळं आपल्याला म्हणजे परवडतं आहे की अंडी पाजायला. नाहीतर असं देशी अंडे घेऊन पाजायचं म्हटलं तर आठ रुपयाला एक अंडा आहे, मग तसं परवडलं नसतं. आपली घरचे कोंबड्या पण आहेत, त्यामुळं परवडतं आहे आपल्याला अंडी पाजायला. तर भरपूर आपल्याला सात आठ दहा तरी अंडी रोजची भेटतात कोंबड्यांची. तर चला जनावरं बघा, जनावरांची लय आपदा होत्या, तर पर्याय नाही. आता उन्हाळा चालू झाला की बघू आपण वरती राहिलेल्या पण शेडवरती पत्रा घालून घ्यायचा आहे, कारण की जनावरांची आपदा झालेली मला तरी बरं वाटत नाही की बाबा जनावरांची आपदा झालेली, कारण की आता पर्यायच नसल्यामुळं बाहेर सोडावे लागतात. आतमध्ये बांधायला जागाच नसल्यामुळं काय करायचं, पर्यायच नाही आपल्याकडं दुसरा. तर यशराजचं चाललं आहे काम. चला कारभारी आणखी काय करतायत बघूया आणि आवरून जायचं घरी. तर आता सहा साडेसहा वाजले त्या. तर मित्रांनो असं असतं आमचं रोजचं शेडवरचं रुटीन. तर सकाळचं रुटीन पण तुम्ही बघितलेलं आहे पहिल्या ब्लॉगमध्ये, तर त्याच्यामध्ये पण तुम्ही सकाळ सकाळचं रुटीन बघितलं की कसं असतंय ते. तर शेतकऱ्याचं जेवण यायचं, करायचं, खायचं की मागं फिरायचं की असं नाही. आता आजारी जरी पडलं तरीसुद्धा एकही दिवस घरात बस बसायला येत नाही, कारण की जनावरांना चारा हा काढावाच लागतो आपल्याला. जनावरांना चारा काढून त्यांच्या दूध त्यांच्या कासातून आपल्याला घ्यायलाच पाहिजे काढून. त्यासाठी जरी दुखलं तरी घरात बसून पर्याय नाही, त्यामुळं आजारी असलं तर त्यातूनसुद्धा उठून जावं लागतं. तर ही बघू शकता, ही पहिली गाई व्यायलेली आहे, ही देशी पाडी, आणि ही आत्ता व्यायलेली आहे. आणि त्या दोन म्हशी आहेत, त्यामुळं बांधाय जागा नसल्यामुळं त्यांना बाहेर सोडलं या. बाहेर दोन तीन दोन गायी आहेत, एक पाडी आहे आणि त्या बारक्या चार पाड्या, म्हणजे तीन पाड्या आणि एक खोंड आहे. तर असं दहा बारा जनावरं आहे आपलं. तर अजून पुढं करायचं आहे आपल्याला जनावरांचं भरपूर काय, आत्ताशी आपली सुरुवात आहे. तर चला हातपाय धुवून घेते आणि जाऊया घरी. घरात आलं तर घरकाम सांगताय, शेडावरती गेलं तर शेडकाम सांगताय, अशी माझी गत.